सेवक मान्यता स्टाफ शेड्यूल तपासणी थोडक्यात स्पष्ट करा. प्राथमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे पगार सन एकोणीसशे त्र्याहत्तरपासून बँकेमार्फत होऊ लागले. भविष्य निर्वाह निधी, निवृत्तीवेतन आदी सर्व सवलतीचा शिक्षक व सेवक ह्यांना फायदा होऊ लागला. खऱ्या अर्थाने शिक्षकाला सेवेची शाश्वती व आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला व ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत जुने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या पदाला व पगाराला मान्यता देण्यात येते. नवीन नेमलेल्या शिक्षकांच्या बाबतीत त्यांची त्रिसदस्य समितीकडून पाहणी केली जाते. त्रिसदस्य समितीचे अध्यक्ष हे समाजकल्याण अधिकारी असतात व अन्य दोन सभासद हे सेवायोजन अधिकारी व शिक्षणाधिकारी माध्यमिक असतात. नवीन शिक्षकांचे प्रस्ताव या समितीद्वारे मंजूर केले जाते.